तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर असणार आहे. लाडक्या ताईंनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता, तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे सुरू झालेलं आहे. काल एकतीस डिसेंबर दुपारपासूनच या वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि याचं वितरण हे तीन ते चार जानेवारी पर्यंत असणार आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला राज्य सरकारने दिलेल्या आहे. लाडक्या ताईंनो, अपेक्षित असं होतं की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित येईल, पण तसं काहीही घडलेलं नाही. नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे करण्यात आलेलं आहे आणि तुमच्या खात्यावर तीन नाही साडेचार नाही तर फक्त दीड हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. तुमच्या खात्यावर जर आज पैसे जमा झाले नसतील, काल जमा झाले नसतील तरी सुद्धा तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही. येत्या दोन ते तीन दिवसात म्हणजे तीन ते चार तारखेपर्यंत वितरण सुरू राहणार आहे आणि त्या तारखेच्या दरम्यान तुमच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. लाडक्या ताईंनो, आणि मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा जो अठरावा हप्ता आहे, जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, त्याच्या वितरणासंदर्भात सुद्धा लवकरच माहिती समोर येणार आहे आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. जय महाराष्ट्र. सर्व माता भगिनींना नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.